वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांकडे श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे. अतिशय आनंदी प्रसन्न वातावरण सगळीकडे आहे. या गणेशाचे तत्व लहरी वातावरणामध्ये भरभरून भरले आहेत आणि या सगळ्या लहरी आपल्याला आपल्यामध्ये आत्मसात करून आणि आपली आत्मशक्तीही वाढवायची आहे. प्र प्र समाधान आपल्याला व्यक्त करायचं, प्रा प्राशन करायचं आहे हे. त्यासाठी श्री गणेशाची विविध प्रकारे उपासना केली जाते. इथे आपण आता संकटनाश Ganesh stotra जे ब्रह्मर्षी नारद मुनींनी रचलेलं आहे, हे स्तवन गणेशाचं स्वतः केलेलं आहे, ते स्तवन इथे आपण बघणार आहोत. अथ संकष्टनाशनम Ganesh स्तोत्रम श्री गणेशाय नमः. कुठल्याही शुभ कार्याच्या आरंभी या गणेशाचं स्तवन केलं जातं. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ हेही म्हणताना आपण तो महाकाय, काया देह मोठा याचा असा आणि कोटी सूर्यांची प्रभा तेज जेवढं असेल तेवढं तेज याचं आहे, इतका तेजस्वी हा आहे. असा निर्विघ्नम कुरुमे देव, तर निर्विघ्नपणे आमचं कार्य तू पार पड पडू दे अशी प्रार्थना प्रत्येक शुभकार्याच्या आरंभी करून आपण या गणेशाला वंदन करत असतो. नारद उवाच, ब्रह्मर्षी नारद मुनी म्हणतात, प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं. प्रणम्य शिरसा देवं, तुला शिरसाष्टांग असे दंडवत घालून आम्ही प्रणाम करतो देवा. गौरीपुत्रं विनायकम, हा गौरीचा पुत्र आहे आणि विनायक, विनायक म्हणजे समस्त विश्वाचा नायक, शूर असा सेनानी पण आहे आणि सिद्ध सिद्धिप्राप्ती करून देणारा सिद्धिविनायक, हा अशा प्रकारे नायक विघ्नांचे हरण करणारा असा हा विघ्ननायक आहे. भक्तावासन स्मरे नित्यम आयुष कामार्थ सिद्धये, भक्तांच्या मध्ये सदैव याचा वास आहे आणि याचं स्मरण नित्य केल्यानंतर हा चारही पुरुषार्थ प्राप्त करून देतो. आयुष्य, आयु वाढते आपली, धर्म अर्थ काम मोक्ष अशा चारही पुरुषार्थही आपल्याला प्राप्त होतात, सिद्ध करून देतो हा. प्रथमं वक्रतुंडंच एकदंतं द्वितीयकं वक्रतुंड हे याचं प्रथम नाम आहे. एकदंतम द्वितीयकम, एकदंत असलेला हा हे याचं दुसरं नाव आहे. तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम. तृतीयं कृष्णपिंगाक्षम, अक्ष डोळे, कृष्णपिंग, गजाचं मुख याला असल्यामुळं ह्याचे डोळे अगदी बारीक, म्हणजे बारीक आपण केव्हा बघतो, लक्षपूर्वक एखादी गोष्ट आपल्याला बघायची असली तर आपण बारीक डोळे करून बघतो. तर ही याने आपल्याला त्याच्या रूपाद्वारेच दिलेली शिकवण आहे की तुम्ही कुठलंही कार्य करण्याआधी बारीक अभ्यास करा त्या गोष्टीचा आणि मग पुढे तुम्ही त्याच्यात योग्य असा निर्णय घेऊन ते कार्य करा. गजवक्त्रम चतुर्थकम, गजाचे हे मुख याला लावलेले आहे आणि त्यामुळे असे सुंदर. वक्रतुंड म्हणजे सोंड ज्याची आहे मुखावर अशी ती तिरपी असते म्हणून वक्रतुंड म्हणतात. यातनं सुद्धा बोध आहे हा की ही सोंड किती हा गजाला कितीतरी सामर्थ्य प्राप्त असतं. एक मोठा वटवृक्ष जरी असेल तर मुळासकट मुळासकट उखडून टाकण्याचं सामर्थ्य या सोंडेमध्ये हत्तीच्या असतं. तरीसुद्धा अतिशय शांत स्थिर बुद्धी असलेला, अगदी पृथ्वी प्रदक्षिणा जी करायची ती माता पित्याला समोर बसवून आणि बुद्धी अशा प्रकारे तिचा उचित असा निर्णय घेऊन आणि ते माता पित्याला समोर बसवून पूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा झाली, हे साध्य दाखवणारे हे Ganesh देव. लंबोदरं पंचमंच षष्टमं विकटमेव च. लंब उदर ज्याचा आहे म्हणजे काय, तर या उदरामध्ये काही तुम्हाला यश अपयश दुःख सगळं पचवता आलं पाहिजे, आत ठेवता आलं पाहिजे, असं हे दाखवून देणारं हे लंब उदर. विकट म्हणजे भव्य अशी काया ज्याची आहे असा. सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्ण तथाष्टमं. विघ्नराज म्हणजे विघ्नांचा, दुष्टांचा नाश करणारा असा हा आहे. आणि धूम्रवर्ण, हत्तीचा वर्ण जो असतो तो धूम्रवर्ण, तशा वर्णाचा हा आहे. नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकम. भालचंद्र, चंद्रमा भालावर ज्याने धारण केला आहे. चंद्र म्हणजे शीतल, शांत, स्थिर अशी बुद्धी असलेला. ज्याचं बुद्धी स्थिर असली की मनही स्थिर होतं. चंचल मन हे स्थिर झालं की मग आपल्याला समाधान प्राप्त होतं. असं हे सगळं याच्या ह्या रूपातूनच सगळं प्राप्त होत असतं.
विनायक सर्वांचा हा नायक असा आहे. आणि अकरावे हे एक नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकं एकादशं गणपतीं द्वादशं तु गजाननम. गणपती गणांचा अधिपती. गण म्हणजे शिवगण, शिवाची निर्मिती प्रकृती पुरुषातून समस्त निर्माण झालेलं आणि सगळे शिवगण हे ज्याला गणपतीला आपला अधिपती मानतात असं असा हा गणांचा अधिपती गणपती. आणि गण म्हणजे आपली इंद्रिय पण असतात आणि ह्या इंद्रियांचा हा अधिष्ठाता मूलाधार चक्राचा हा स्वामी आहे आणि हा आपल्याला त्याद्वारे सुरक्षित सदैव ठेवत असतो आणि म्हणून हा गणपती. आणि बारावे गजानन, गजाचे आनन, मुख जे ज्याला आहे असा. अशा प्रकारे ही द्वादशैतानि नामानि त्रिसंध्यं यः पठेन्नरः. ही द्वादश बारा नावं त्रिसंध्येच्या वेळी म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळी अशी ही जो नो नर जो भक्त पठन करतो न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिं करं प्रभोः, तर त्याचे कुठलेही विघ्न राहत नाही आणि कुठलेही भय त्याला राहत नाही. तो विघ्नमुक्त होतो, भयमुक्त होतो आणि सर्व सिद्धी त्याला प्राप्त होतात. प्रभू हे सर्व सिद्धी त्याला प्राप्त करून देतात. म्हणून ह्याचं एक नाव सिद्धिविनायक सुद्धा आहे. याची कथा पण आपल्याला मा अष्टविनायकचं जे गीत आहे त्याच्यामध्ये एक कडवं आहे, सिद्धिविनायका तुझे सिद्ध टेक गावरे. तिथे सांगितलंय की मधुकैटभ दैत्यांनी जेव्हा हे सगळं गांजली होती पृथ्वी, ते राक्षस व उच्छाद मांडला होता आणि मग विष्णू भगवंतांनी या गणेशाचा त्या टेकडीवर जाऊन जप केला आणि ह्या त्रासातून मुक्त आम्ही व्हावं म्हणून, आणि तिथे मग त्यांना हा सिद्ध मंत्र प्राप्त करून दिला या भगवंतांनी आणि त्या योगाने त्यांनी मधुकैटभांचा नाश केला आणि तिथं ते सिद्धटेक सिद्धिविनायकाचं हे गाव तिथं निर्माण झालेलं आहे. पवित्र असं हे अष्टविनायकातलं एक तीर्थक्षेत्र तिथं निर्माण झालं आहे. असा हा विनायक आहे. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनम. याच्या पठणामुळे काय काय प्राप्त होतं हे पण ब्रह्मर्षी नारदांनी आपल्याला इथं सांगितलेलं आहे. विद्यार्थ्यांनी याचं पठण केलं तर विद्या त्यांना सुविद्या अशी प्राप्त होते. धनार्थी लभते धनम, धन लक्ष्मीचं कार्य प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला आवश्यकच असतं.
त्यासाठी सुयोग्य मार्गाने धनप्राप्ती करून देणारं हे स्तोत्र आहे. पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिम. ज्यांना पुत्र कामेष्ट आहे, इच्छा आहे, त्यांना त्याची प्राप्ती होते आणि मोक्षाची इच्छा करणाऱ्या मुनिजनांना मोक्षाचीही प्राप्ती या स्तवनातून मिळते. जपेत गणपती स्तोत्रम षड्भिर्मासैः फलं लभेत. षड्भिर्मास म्हणजे सहा महिने ह्याचं पठण जो करतो, हा जप जो करतो त्याला उचित असे फल प्राप्त होते. आणि संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. आणि संवत्सर एक वर्षपर्यंत एक संवत्सर असतं, पूर्ण वर्षभर याचं स्तवन केलं त्रिसंध्येच्या वेळी की मग त्यांना तर सर्व सिद्धी प्राप्त होतात. आणि न लभते नात्र संशयः, यात काहीही संशयच नाही, शंकाच नाही, असं साक्षात नारद मुनींनी हे वचन दिलेलं आहे. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या पट समर्पयेत, लिखित्वा यः समर्पयेत. अशा प्रकारे हे जे स्तवन आहे तर अष्ट ब्राह्मण म्हणजे ही ब्रह्मविद्या ज्यांना प्राप्त करायची आहे, ज्यांना आवश्यक आहे, म्हणजे थोडक्यात ही लिहून आणि द्या. तर आता लिहून देण्यापेक्षा आता आपण हे पुस्तकच दुसऱ्यांना देत असतो. बऱ्याच ठिकाणी आता ही प्रसार होत चाललाय की इतर कचकड्याच्या ह्या त्या वस्तू वाटण्यापेक्षा सुंदर असे हे ग्रंथ हे आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा प्राप्त व्हावं, हे ज्ञान त्या योगे पुढच्या पिढीवर चांगले संस्कार घडावे म्हणून अशा प्रकारची हे स्तोत्रांची पुस्तकंसुद्धा दान केली जातात आणि या योगे हा स्तोत्राचा प्रसार व्हावा आणि हे संस्कार पुढे पुढे चालत राहावे यासाठी इथे हे समर्पण समर्पित करायला सांगितलेलं आहे. तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. अशा प्रकारची ही Ganesh विद्या सांगितली आहे की ही संकटनाशन करणारी Ganesh विद्या आहे. तर ही या विद्येचं तुम्ही प्रसाद रूपात ग्रहण करा आणि या विद्येचा प्रसार करा. सर्व प्रकारच्या सिद्धींचा हा नायक आहे आणि याच्या स्तवनाने तुम्हाला त्याच्या कृपेने या प्रकारच्या सर्व विद्या सिद्धी प्राप्त होतील. इति श्री नारद पुराणे संकष्टनाशनं नाम Ganesh स्तोत्रं संपूर्णं.
गणांचा ईश असलेला, याचं हे संकट नाश करणारं, विघ्न हरण करणारं, विघ्नहर्ता असल्यामुळे विघ्नहरण झाल्यावर मंगलमय वातावरण सर्वत्र जे होतं असा हा मंगलमूर्ती याचे हे स्तवन सांगितले आहे. आणि ह्या सार्वजनिक गणेशोत्सव या दहा दिवसात याचा अवश्य सर्व सद्भक्तांनी स्तवन करावं अशी मनोभावे सर्वांना प्रार्थना करते. आपल्या सर्वांना हे स्तवन निश्चितपणे लाभदायक होईल अशीच Ganesh चरणी प्रार्थना करते. मी सौ भारती संजय भिले, बारामती. धन्यवाद.